नमस्कार, मी doctor Sharad Mane, Mane skin care नांदेडमधून आज महाराष्ट्र हेल्थ प्लॅटफॉर्मवर बोलत आहे. मागे आपण केशविकारांबद्दल, मुरूम, तारुण्यपिटिकाबद्दल माहिती घेतली, तसेच बऱ्याच त्वचेच्या आजारांबद्दल माहिती घेतली जे की आज कॉमन आहेत, समाजामध्ये पसरलेले आहेत. आज आपण अशाच एका त्वचा रोगाबद्दल माहिती घेणार आहोत. त्याचं नाव आहे psoriasis. psoriasis किंवा psoriasis जे म्हणतो, ह्या आजाराबद्दल काही समज गैरसमज आहेत. माहिती ह्याच्याबद्दल महत्त्वाची अशी आहे की psoriasis हा आजार कोणाचा कोणाला होत नाही, एकाचा दुसऱ्याला पसरत नाही किंवा हा psoriasis आजार हा संसर्गजन्य नाही. म्हणून कोणाला जर psoriasis असेल तर त्याच्यापासून त्याचे काही गोष्टी शेअर नाही करणे किंवा त्याला दूर ठेवणे हे चुकीचे आहे. दुसरी गोष्ट अशी की psoriasis हा आजार आपण जगाच्या पाठीवर आजपर्यंत ट्रीट करता येऊ शकतो, पण क्युअर करता येऊ शकत नाही. म्हणजे काय, जसं BP, sugar एकदा झाल्यानंतर आपल्याला त्याच्या गोळ्या शेवटपर्यंत खाव्या लागतात. कोणाचाही चष्म्याचा नंबर कोणाचाही कमी झालेला नाही, वाढतच गेला. तसं BP शुगरच्या गोळ्या वाढतच गेल्या किंवा BP sugar हा Treatment करून ट्रीट करू शकतो, म्हणजे BP आपल्याला कंट्रोलमध्ये ठेवता येऊ शकतो, शुगर कंट्रोलमध्ये ठेवता येते, तसंच psoriasis हा कंट्रोलमध्ये ठेवता येते. कायमचा बरा करण्यासारखे उपचार आजपर्यंत जगाच्या पाठीवर निघालेले नाहीत. तिसरी गोष्ट, सोरायसिसमध्ये आपण काय काळजी घ्यायला पाहिजे. नॉर्मली psoriasis हा आजार जो आहे ह्याचे चट्टे हिवाळ्यामध्ये वाढ होते. हिवाळा थंडीमुळे हिवाळ्यामध्ये ह्याच्यामध्ये चट्ट्यांचं प्रमाण वाढते त्वचेवर. दुसरी गोष्ट, बऱ्याच वेळी हिवाळा सोडून इतरही वेळी वाढ होते. ते होण्याचं कारण म्हणजे मेंटल स्ट्रेस, अतिप्रमाणात काळजी करणे, झोप व्यवस्थित नसणे किंवा खाण्यापिण्याकडे दुर्लक्ष असणे, व्यायाम नियमित नसेल किंवा जे लाईफस्टाईल चेंजेस आपण म्हणतोय, ज्यानं BP sugar आज होते, तेच त्याच गोष्टी सोरायसिसला सुद्धा ठीक नसतात, त्या गोष्टी अवॉइड करायला पाहिजे. तिसरी गोष्ट, ह्याच्यामध्ये psoriasis हा कोरड्या त्वचेवर त्याचे चट्टे जास्त प्रमाणात येतात. त्वचा ही कोरडी राहू नये म्हणून काही काळजी घ्यायला पाहिजे. घरचं कुठलं तेल असेल ते वापरू शकता किंवा एखादं मॉइश्चरायझर, चांगल्या प्रकारचं एखादं मॉइश्चरायझर वापरू शकता. जसं की मॉइश्चरायझिंग बॉडी लोशन्स असतात, हे जर रोजच्या रोज आंघोळीनंतर पूर्ण अंगाला लावलं तर psoriasis होण्याचं प्रमाण किंवा psoriasis हा कंट्रोलमध्ये राहतो किंवा चट्टे येण्याचं प्रमाण कमी होऊन जाते. तसेच psoriasis बऱ्याच लोकांमध्ये अँक्झायटी, मेंटल स्ट्रेसमुळं पण खूप प्रमाणात वाढत असतो, ती एक काळजी घ्यायला पाहिजे. तसेच सोरायसिसमध्ये जेव्हा खूप जास्त प्रमाणात आजार बळावतो त्यावेळी त्वचारोग तज्ज्ञाकडून त्याची treatment, उपचार करता येतात. ते उपचार करून इतर वेळी जेव्हा आपल्याला चट्टे येत नसतील त्यावेळी काही काळजी जी घ्यायची आहे, जसं की बॉडी मॉइश्चरायझिंग लोशन, साबण जी आपण वापरतो आंघोळीच्या वेळी ती जास्त डिटर्जंट बेस असलेली साबण वापरू नये. एखादी ग्लिसरीनची सॉफ्ट साबण वापरता येऊ शकते, त्यानंसुद्धा सोरायसिसचे चट्टे येण्याचं कंट्रोलमध्ये राहते. सोरायसिसबद्दल बऱ्याच वेळी लोक त्रस्त होऊन म्हणतात की हा आजार आम्ही इकडे दाखवला, दुरुस्त नाही झाला. हा आजार यावर आता नवीन नवीन चांगले चांगले उपचार आलेले आहेत, अशा काही औषधं आलेले आहेत की ते जास्त दिवसापर्यंत, जसं आपण BP शुगरच्या गोळ्या घेतो तसं जास्त दिवस घेतल्या तरीही त्याचे दुष्परिणाम होऊ नये आणि psoriasis कंट्रोलमध्ये राहावं असे नवीन नवीन उपचार आलेले आहेत. याचा सगळ्यांनी कोणत्याही त्वचारोग तज्ज्ञाला दाखवून त्याचे व्यवस्थित उपचार करणे महत्त्वाचे असते. नाही की आपण स्वतःहून मेडिकलमधून काही मलम आणणे, वापरणे हे चुकीचे आहे. हे हानिकारक होऊ शकतात, त्यांना आजारही बळावतो आणि दुसरे काही दुष्परिणाम होण्याची शक्यता असते. आज आपण सोरायसिसबद्दल जी काही महत्त्वाची शंका ज्या असतात ह्या आजाराबद्दल त्या आपण दूर होण्यासाठी किंवा सामान्य माणसाच्या डोक्यामध्ये जे प्रश्न असतात त्याबद्दल आज आपण माहिती घेतली आहे. तसंच आपण महाराष्ट्र हेल्थ प्लॅटफॉर्मवर दुसऱ्याही इतर काही त्वचारोगांबद्दल माहिती घेणार आहोत. ह्याही अगोदर आपण बरेच असे आजारांबद्दल, केशविकार असतील, मुरुम असेल, नागवेडा असेल किंवा गजकर्ण ह्याबद्दल माहिती दिलेली आहे. याही पुढे आपण अशीच नवीन नवीन माहिती घेऊन येणार आहोत. आपण महाराष्ट्र हेल्थ प्लॅटफॉर्मला सबस्क्राईब करा आणि टचमध्ये राहा.